नमस्कार, माझे नाव लीला. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मला खेळायला खूप आवडते. मला मजा करायला खूप आवडते. ही आहे माझी ताई. ही आहे माझी आई. ही आहे माझी माई आजी. ताई ताई, मी आज बर्फाचा गोळा खाऊ का?
नको खाऊ.
आई आई, मी बर्फाचा गोळा खाऊ का?
नको खाऊ.
माई माई, मी बर्फाचा गोळा खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ ग, दुखेल तुझा गळा, सगळंच पाणीच पाणी तुझ्या नाकात गोळा.
शे बाबा, कोणीच खाऊ दे नाही बर्फाचा गोळा. नदीबाई नदीबाई, मी बर्फाचा गोळा खाऊ का? हो, खा ना. पण नदीबाई नदीबाई नदी पण नदीबाई नदीबाई, ताई म्हणते नको, आई म्हणते नको, माई म्हणते नको, तुझं तर कसं ऐकू? ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी कोण? मी. मग मी नदीबाई, मग तू माझंच आई. चला, आज मला शाळा खूप बुडू वाटते. चला, ताईला जाऊन विचारते. ताई ताई, मी आज शाळा बुडवू का?
नको.
आई आई, मी शाळा बुडवू का?
नको बुडू.
माई माई, मी शाळा बुडवू का?
लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडू नको शाळा, शिकून सवरून सुखी होशील माझ्या लाडक्या बाळा.
चला, नदीबाईकडे जा. नदीबाई नदीबाई, मी आज शाळा बुडवू का? हो, बुडव ना. पण नदीबाई नदीबाई, ताई म्हणते नको, आई म्हणते नको, माई म्हणते नको, तुझं तर कसं ऐकू? ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी कोण? मी नदीबाई, मग तू माझंच ऐक.
आई माई इकडे या. आज लीलाने शाळा बुडवली आहे.
काय बोलतेस तू?
हो, मी नदी नदी किनारी जाऊन लीला खेळत बसली आहे.
आपण
आपण तिची एक दिवशी गंमतच करूया. आता तिनं तिने यायचा टाइम झाला आहे, आपण गप्प बसूया.
बाबा, खूप अंधार झालाय, शाळा सुटायची वेळ आली झाली. चला मी जाते घरी. बोला मामा, बोला मामा, काय काय आणलेस खायला?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, तुला मी आणलेत बदा बदामी पेढे सोळा.
आईकडे दे, मी चालले. आई आई, बदामी पेढे कुठे ठेवले?
जा, त्या शिंकाळ्यावरच्या बुट्टीत आहेत, घे जा.
आई, याच्यात तर पेढे नाही.
नीला ग नीला, इकडे. काय ग आई? पेढे कुठे ठेवलेस? मी खाल्ले. सोळाचे सोळा तू खाल्लेस? आई नको म्हण, तू नको म्हणली, माई नको म्हणली. मी नदीकडे गेले, नदी नदीला विचारले, नदीबाई नदीबाई पेढे मी खाऊ का? नदीबाई म्हणली, पेढे आहेत सोळा, तू खा आठ, मला दे आठ. अगो, पेढे तर नदी खात नसते ना. मग लीलाला शाळा बुडवायला लावते, बर्फाचा गोळा खायला लावते. काय बोल काय बोलते तुला नदी?
आता मला कळलं, तू ताई माई तुम्ही माझी गंमत करत आहात. मी परत क परत कधीच नाही जाणार नदीला बोलायला. दे चल पेढे.
हे घे तू एक आणि हे घे तू एक. आता ही लीला म्हशीला बोलायला गेले का काय?
तुम्हाला सर्वांना आमचे नाटक आवडले का?
तुम्हा सर्वांना आमचे नाटक आवडले का? धन्यवाद.
धन्यवाद.